नमस्कार, SN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज पाहूया आजची विशेष बातमी. सर्व धर्म समभावाचे प्रतीक असलेल्या श्री क्षेत्र गणोरी, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती या गावामध्ये दिनांक 18 सप्टेंबर 2024 पासून श्री संत परमहंस महंमद खान महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवाला सुरुवात झाली आहे. या महोत्सवाला असंख्य भाविक भक्त महाराजांच्या दर्शनाला येतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून दिनांक 26 सप्टेंबर 2024ला भव्य महाप्रसादाचे आयोजन केले आहे, अशी माहिती महंमद खान महाराज संस्थाचे अध्यक्ष माननीय श्री अमरभाऊ देशमुख, सर्व विश्वस्त व गावकरी मंडळी यांच्याकडून मिळाली आहे. SN न्यूजसाठी आमचे प्रतिनिधी जया मेहरा यांचा खास रिपोर्ट.
आनंद लो, कल मौका नहीं मिलेगा, इसलिए.